सिंदी रेल्वे शहराला तालुक्याचा दर्जा मिळविण्यासाठी राष्ट्रवादीचे अतुल वांदिले यांनी शाडो तहसील उभारत अनोखे आंदोलन केले. सिंधीवासियांनी आंदोलनादरम्यान एक दिवसाचा सिंदी तालुक्याचा अनुभव अनुभवला. सिंदी रेल्वे तालुक्याचा बोर्ड पाहून अनेक गावकरी भावूक झाले. सिंदी रेल्वे शहरात उपजिल्हा रुग्णालय उभारण्याची देखील मागणी करण्यात आली. तहसीलदार व नगरपालिका मुख्याधिकारी यांची कायमस्वरूपी नियुक्ती करण्यासाठी राष्ट्रवादी आक्रमक झाले असून भर पावसात राष्ट्रवादीचे सिंदी रेल्वे शहराला तालुका मिळवण्यासाठी आंदोलन करीत स्वतंत्र तहसील कार्यालयात उभारण्यात आले. भर पावसातही सिंदी रेल्वे शहरवासियांच्या आंदोलनाला भरघोस प्रतिसाद सुद्धा मिळाला. maharashtra TV twenty-four साठी संतोष देशमुख यांची रिपोर्ट, WARDHA.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.